नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, मी पालकापासून वर्षभर टिकणाऱ्या शेवया कशा बनवायच्या याची रेसिपी तुम्हाला दाखवली होती, पण त्या शेवयापासून आज आपण एखादी नवीन रेसिपी बघूया. तर त्यासाठी इथं मी एक नाश्त्याची रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पण पालकापासून शेवया कशा बनवायच्या ही रेसिपी ज्यांनी कुणी पाहिली नसेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिली आहे, त्यांनी जाऊन नक्की बघा. त्यानंतर मी इथं बघू शकता आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती मी ठेवली आहे कढाई. कढाईमध्ये मी पाणी ठेवलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये एक प्ल प्लेट मी इथं शेवया टाकलेला आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनटं मस्त अशा शेवया वाफाळल्या जातात. शेवया अगदी आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता ह्यानंतर आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये गॅसवरती मी टाकलेला आहे दोन चमचे तेल. तेल छान असं तापलं की त्याच्यामध्ये टाकूया एक छोटा चमचा मोहरी आणि जिरं. जिरं आणि मोहरी छान असं फुललं की ह्याच्यामध्ये मध्यम आकाराचे दोन कांदे उभे पातळ चिरून घेतलेला आहे. तो कांदा ह्या तेलामध्ये आपण एक ते दीड मिनटं छान असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झाला की ह्याच्यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स वापरू शकता. तर मी इथं बघू शकता गाजर, वाटाणा आणि शिमला मिर्च असं उभं पातळ चिरून घेतलेलं आहे. गाजर आणि शिमला मिरची आता ती पण ह्याच्यामध्ये आपण छान अशी परतून घेऊया. पण गाजर, वाटाणा आणि शिमला मिरची ही सहजासहजी शिजली जाणार नाही, तर त्यासाठी आपण इथं झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेऊया. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. त्यानंतर बघू शकता छान असा परत एकदा परतून घ्यायचा आणि पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवूया. अशा प्रकारे इथं दोनदा वाफ काढून घेतलेला आहे, म्हणजे वाटाणा, गाजर, शिमला मिरची हा छान असा शिजला जाईल. त्यानंतर इथं ह्याच्यामध्ये आपण वाफाळलेल्या शेवया टाकून घेऊया. तर बघू शकता मंडळी, इथं शेवया टाकलेल्या आहेत. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये छोटा चमचा हळद पावडर, त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, हळद पावडर टाकलेली आहे थोडीशी. परत एकदा चमच्याने परत हे एकदा परतून घेऊया ह्या शेवया. आणि इथं मी हिरवी मिरची टाकलेली आहे, पण मी तुम्हाला सांगायचं विसरून गेले, आपण इथं हिरव्या मिरचीच्या ऐवजी शिमला मिरची वापरलेली आहे. त्यानंतर इथं बघा आपण छान असं हे एकदा परतून घेतलं. त्यानंतर मी इथं अगदी छोटा चमचा इथं लाल तिखट पावडर वापरलेला आहे. चवी चव छान अशी येण्यासाठी तुम्ही इथं मॅगी मसाला किंवा नूडल्स मसालासुद्धा वापरू शकता. मी इथं आवडीप्रमाणे हे वापरलेलं आहे. आणि त्यानंतर मस्त असे एक ते दोन मिनटं परत छान असं परतून घेऊया आणि झाकण न ठेवता आपले हे बघू शकता तिखट शेवया इथं तयार झालेले आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही या रेसिपीला काय नाव देणार हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पालकापासून बनवलेल्या ह्या शेवयांची रेसिपी तुम्हाला आवडली का हे पण मला नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी परत या चॅनलवरती परत भेटूया. तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.